हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील वांढेकार कुणबी समाजाच्या वतीनं आमदार समीर कुणावार यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील वांढेकार कुणबी समाज बांधवांच्या वतीनं स्थानिक गोविंद सभागृह समुद्रपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार समीर कुणावार यांना maharashtra विधिमंडळाच्या सन 2022-23चा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान झाल्याबाबत हा क्षण वर्धा जिल्हा तसेच हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातील नागरिकांकरिता अभिमानाचा आणि गौरवाचा असल्याने वांढेकार कुणबी समाज बांधवांच्या वतीनं आमदार समीर कुणावार यांचा जाहीर सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी वांढेकार कुणबी समाजातील गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त कर्मचारी, उत्कृष्ट शेतकरी, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांचा सत्कार आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते करण्यात आला. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Hinganghat, Wardha.